Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
माझ्या परिवारात एक दोन व्यक्ती नाही, हे सगळे माझा परिवार आहेत आणि ते सगळा परिवार मी फॉर्म भरते. हे जे रस्त्यावर, चौकात, गर्दीत सगळ्या ठिकाणी उभी आहे ना, हे माझा परिवार.
प्रभू वैद्यनाथाचं देखील दर्शन घेतलंय, तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं. काय साकडं घातलंय, काय आशीर्वाद मागितला?
आणि भावनिक झाला होता ताई तुम्ही त्या ठिकाणी, भावनिक झाले.
काही साकडं नाही घातलं. मी भावनिक याच्यासाठी घातले झाले कारण माझी आई तिथे आली होती मला दही हातावर घालायला, कारण तिला ते बाबांच्या साक्षीने घालायचे होते म्हणून ती आली होती. तो आमचा वैयक्तिक क्षण आहे.
पण 10 वर्ष गेले मुंडे साहेब जाऊन, पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबांची जागा घेतली. आज ही कदाचित टोक असावं की जिथे स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही फॉर्म भरताय.
मुंडे साहेब म्हणायचे सवाई मुंडे. मुंडे साहेबांची जागा मी घेतली असं म्हणलं तर लहान तोंडी मोठा घास होईल, पण त्यांची कमी न भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार काढायचा प्रयत्न केलेला आहे. आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेली आहे ती अत्यंत सकारात्मकपणे पूर्ण करावी मी आणि या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मांनी सकारात्मकपणे मला प्रतिसाद द्यावा, म्हणजे मला ह्या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ती करूनच दाखवेन.
ताई, राजकीय भूमिका घेताना पहिल्यांदा मुलगा सोबत आहे, आर्यन सोबत आहे आज फॉर्म भरताना.
आर्यमन नेहमी असतो. आर्यमन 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 त्याचा तो नेहमी सोबत असतोच, फक्त आता तो एवढा मोठा झाला की तो तुम्हाला दिसायला लागलाय. 6 फूट 2 इंच झालाय तो. माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी आलाय. मलाही माहित नव्हतं आधी, अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे त्याच्यामुळे. तर तो परत जाणार आहे, त्याची परीक्षा आहे. तो रात्री 4 वाजेपर्यंत अभ्यासच करत होता, कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्यासोबत उभं राहायचं.
येशूताई देखील आज दिसल्या.
सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे माझ्या.
बहीण भावाच्या.
मतदाराला काय आव्हान?